लोकसभा निवडणुकीत अमळनेर तालुक्यात भाजप पिछाडीवर. उमेदवारी बदलल्यानंतर तालुका भाजपात गटबाजीला आले उधाण. प्रचारातून प्रमुख कार्यकर्ते गायब झाल्याने उन्मेष पाटील यांचे मताधिक्य घटणार. स्मिता वाघ यांची उमेदवारी कापल्याने नाराज असलेला वाघ यांचा गट प्रचारातून गायब झाला आहे. तर डॉक्टर BS Patil यांना मारहाण केल्याने वाघांवर कारवाई करावी यासाठी डॉक्टर BS Patil यांचे समर्थक प्रचारापासून चार हात लांबच आहेत. मग ज्यांच्यावर प्रचाराची धुरा आली आहे त्यापैकी बहुतेकांची स्वतःची वोट बँक नाही. दुसऱ्या फळीतील कमकुवत कार्यकर्त्यांच्या खांद्यावर उन्मेष पाटील यांना निवडून आणण्याची जबाबदारी दिल्याने पक्षाचा फायदा होण्याऐवजी तोटाच होत आहे. भाजपातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून भाजप समर्थक आता राष्ट्रवादीला सपोर्ट करू लागले आहेत. त्यामुळे अमळनेर तालुक्यात आज भाजप उमेदवार पूर्णतः मायनसमध्ये आहेत.